नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पीक विमा संदर्भात आपण महत्त्वाचं अपडेट देणार आहोत. पीक विमा भेटणार का, पीक अनुदान जे आहे भेटणार का आणि विम्याची रक्कम कोणत्या जिल्ह्यासाठी कधी येणार आहे याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम वाटण्यास सुरुवात झालेली आहे आणि 23 तारखेपासून सुद्धा काही जिल्ह्यासाठी वितरित होणार आहेत. जे अग्रिम पीक विमा आहे, जे जरा रखडलेले शेतकरी आहेत त्यांना सुद्धा हा पीक विमे भेटणार आहे आणि त्याच्यामध्ये कुठले जिल्हे आहेत, त्याचबरोबर काही शेतकरी बांधवांनी जे नुकसान भरपाईचे दावे केले होते ते दावे मंजूर झालेले आहेत का, त्यांच्या खात्यावरती रक्कम पडली आहे का, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्हाला पीक विमा भेटलाय का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याकडे आलेल्या डेटानुसार नांदेड, जालना हे जे दोन जिल्हे आहेत यासाठी वितरणाला, या दोन जिल्ह्यासाठी वितरणाची सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर या जिल्ह्याला आहे ते पीक विम्याची मजुरी म्हणजेच मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर जे आहे ते परभणी आहे, हिंगोली आहे, या दोन जिल्ह्यासाठी सुद्धा अधिसूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून त्यांना मंजुरी भेटलेली आहे आणि या सुद्धा जिल्ह्याला लवकरच पीक विमाचं वितरण हे होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर जे दुसरे जिल्हे आहेत, जालना आहे, जालना जिल्ह्याने सुद्धा पीक विमा नुकसानचे जे क्लेम आहेत, जे दावे आहेत ते उठवले होते आणि ते दावे सुद्धा मंजूर होऊन त्यांच्यासुद्धा खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम आता वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, त्याचबरोबर पुढं जे आहे ते मंजूर झालेले जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये धुळे आहे, नंदुरबार आहे, अकोला आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, बीड आहे, धाराशिव आहे, संभाजीनगर आहे, यासुद्धा जिल्ह्यांना आहे ते वितरणासाठी सुरुवात झालेली आहे. आणि आपल्या इकडे बीड जिल्ह्यात म्हणजेच अंबाजोगाई तालुक्यामध्ये सुद्धा आपल्या भागामध्ये सुद्धा पीक विम्याची रक्कम ही खातेदारकांच्या खात्यावरती क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर जे दावे उठवलेत, जे दाखल केलेत, अतिवृष्टीमुळे जे प्रस्ताव मंजूर केले आहेत त्याचे JR सुद्धा निघून त्यांना सुद्धा मंजुरी भेटलेली आहे आणि याची सुद्धा लवकरच अंमलबजावणी करून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये त्यांचे पैसे क्रेडिट होणार आहे. ठीक आहे, तर हे पैसे कधी भेटणार तर 23 तारखेपासून नवीन जे राहिलेले लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर क्रेडिट व्हायला सुरुवात होणार आहे. आणि काही शेतकरी बांधवांनी जे आहे ते त्यांच्या दावे उठवलेत, जे आपत्ती नुकसानीचे दावे उठवलेत त्यांना सुद्धा पैसे पडणार आहे. तर हे जे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण की कालच्या 2-3 दिवसापूर्वी आपण पीक विमा संदर्भात सुद्धा काही व्हिडिओ टाकलेले आहेत. रोजची रोज आपल्याला नवीन नवीन अपडेट येत आहे आणि त्या अपडेटनुसार प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळे अपडेट आहे आणि लवकरच वितरणाचा जो कालावधी आहे तो लवकरात लवकर होऊन जाणार आहे. तर मेन म्हणजे ह्या पीक विम्याबरोबर पीक कर्जाचं सुद्धा थोडीशी हालचाल चालू आहे, काहीतरी सभा होणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा बोलणार आहेत पीक विम्यासंदर्भात आणि याचे अपडेटसुद्धा लवकरच येणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे जे पीक विमा आहे ते लवकरच तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे असं एक महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे. आणि काही दिवसापासून काही शेतकऱ्याच्या खात्यावरती पडलेले आहेत, पण जे उर्वरित जे शेतकरी उरलेले आहेत त्यांच्यासुद्धा खात्यावर 23 तारखेपासून ही पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये की एक एकरी म्हणजे एक हेक्टरी किती रुपये जमा होणार आहे त्याचीसुद्धा माहिती आपण लवकरच टाकणार आहोत. पण वितरणाचं जे आहे ते लवकरच म्हणजे वितरण सुरू झालेलं आहे आणि तुम्हाला सुद्धा क्रेडिट होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात असतील पीक किंवा पीक विमा संदर्भात असतील महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.